नमस्कार मंडळी, तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून समजलं असेल की हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर गेले काही दिवस आपले व्हिडिओ पडत नव्हते, त्यावेळेस बऱ्याच जणांनी आम्हाला विचारलेलं जातं आपले व्हिडिओ का येत नाहीत, कारण आम्ही शेवटचे काही 2-3 व्हिडिओ केले त्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं की मामींची तब्येत बरी नाही, त्यासाठी आम्ही गावी थांबलो आहे. तर मामी आता आपल्यात नाही राहिल्यात. सांगताना खूपच दुःख होतं आहे की ह्या गोष्टी तुम्हाला कशा सांगायच्या, कारण भरपूर जणांना धक्का बसेल किंवा विश्वास वाटणार नाही की नेमकं कसं झालं. तर मामी आजारी होत्या, परंतु त्यांना नेमका कोणता आजार झालेला, काय झालं नेमकं, ह्याबद्दल बऱ्याच जणांच्या मनात शंका होत्या. आम्ही ह्या गोष्टी तुम्हाला मागे सांगितल्या नव्हत्या मागच्या व्हिडिओमध्ये. तर मामी गेल्या 1.5 महिन्यापासून आजारीच होत्या, त्यांना त्रास होत होता. तर त्यांना कॅन्सर डिटेक्ट झालेला. आम्ही लावणी झाल्यानंतर मामींना डेरवणला चेकअपला नेलं, त्यावेळी समजलं की त्यांना कॅन्सर आहे. त्या डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही मुंबईला जाऊन ट्रीटमेंट करा. तर आम्ही खारघरला गेलो. खारघरला टाटाचं हॉस्पिटल, तिकडे आम्ही ट्रीटमेंट करत होतो. एक 20 एक दिवस तिथे त्यांची ट्रीटमेंट चालली, परंतु नंतर पुढे रिपोर्ट्स वगैरे सगळ्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की त्यांच्या किडनी आहेत त्या काम करायचे बंद होत आहेत ऑलमोस्ट, आणि त्यांना गर्भाशयाचा कॅन्सर झाला होता. तर त्यानंतर मग पुढची प्रोसिजर किंवा ट्रीटमेंट जी आहे, त्या थेरपी आहे, त्या घेण्यायोग्य त्यांची बॉडी किंवा तेवढं त्या स्ट्रॉंग नाही आहेत. त्याच्यामुळे तुम्ही शक्यतो त्यांना पुढचे काही दिवस आता राहिलेत ते त्यांना खुश ठेवायचा प्रयत्न करा. तर त्यासाठी मग आम्ही गावी आणला आणि गणपतीचा सण पण होता त्यावेळेस. मग गावी आणल्यानंतर मग आम्ही गावातल्या गणपतींचं दर्शन वगैरे त्यांनी घेतलं, गावात फिरल्या त्या. आणि आम्हाला डॉक्टरांनी अगोदरच सांगितलं की जास्तीत जास्त 7 दिवस, 15 दिवस किंवा जास्तीत जास्त महिना काढतील, पण पुढचे काही दिवस कसे काढायचे हे खूप आम्हाला मोठं टेन्शन आलेलं. तरी पण आम्ही गावी येऊन त्यांना असं जरा पण कळून दिलं नाही की असं काही होणार आहे. त्यांना खुश ठेवायचा प्रयत्न करत होतो आम्ही. पण गेले काही शेवटचे दिवस त्यांना खूप त्रास झाला आणि त्यांना आपल्यातून आता निघून गेले, देवाज्ञा झाली त्यांना. परंतु आत्ता ह्यातनं बाहेर पडण्यासाठी आम्हाला खूप टाईम लागेल थोडासा. त्यासाठीच आपले काही दिवस मध्ये व्हिडिओ पण पडत नव्हते आणि काय नेमकं कसं करायचं पुढे याचा हा मोठा प्रश्न पडला आम्हाला आता. आम्ही यासाठीच खरं का गावी थांबलेलो, मुलं त्यांच्या शाळा वगैरे आहे त्यासाठी मग आईला मुंबईला पाठवलं आणि आता आम्ही वर्षा, मी आणि तिच्याला आम्ही तिघेजणं गावी साखरेतच होतो. गणपती झाल्यानंतर पूर्ण पूर्ण वेळ आम्ही साखरेतच तिकडे होतो. तर पुढची प्रोसिजर आता आपले व्हिडिओ रेग्युलर बघणारे मंडळी आहेत त्यांनी मामींना बघितलेलं आहे, मामींसोबत केलेले व्हिडिओज, त्यांचा स्वभाव, आम्ही त्यांच्यासाठी खास करून साखरीला बांधलेलं घर, तर ह्या सगळ्या गोष्टी बऱ्याच जणांना माहिती आहेत. आम्ही तुम्हाला प्रत्येक गोष्टी शेअर केलेल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्हालासुद्धा धक्का बसला असेल. आपले भरपूर सारे मंडळी हे परदेशातनं, वेगवेगळ्या ठिकाणातनं, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या विभागातनं बघत असतात व्हिडिओ, तर त्यांनासुद्धा या गोष्टी ऐकून धक्काच बसला असेल की नेमकं हे कसं काय घडलं. आणि गावाकडची माणसं तुम्हाला माहिती आहेत, काही छोटे मोठे आजार असतात तर काही लक्षणं असतात ती दुर्लक्ष करतात आणि कामामध्ये एवढे गुंतलेले असतात की त्यांना जरा पण कल्पना नसते की असं काही पुढे जाऊन होईल, की ह्या आजाराची त्यांना कल्पना नसते. तसंच काहीसं झालं आणि त्यांनी ह्या गोष्टी अंगावर काढल्या होत्या, तशा प्रकारचं झालं आणि आम्हाला उशिरा समजलं त्यावेळेस ती वेळ निघून गेली होती. तर डॉक्टरांनी म्हटलं की आता ही वेळ ऑलमोस्ट निघून गेलेली आहे, त्यामुळे जास्त काही आपल्या त्यावरती करता येणं मुश्किल आहे. तर मग आम्ही तरीही प्रयत्न करत होतो, पण गावी गेल्यानंतर मग त्यांना आम्ही खायला द्यायचो, त्यांना पचायचं पण नाही. अगदी थोडीशी तांदळाची पेज एकच टाईम खायच्या, सुरुवातीला 2 टाईम खायच्या, नंतर हळूहळू त्यांना पचायचं बंद झालं. मग त्यावेळेस ते एकच टाईम खायच्या, परंतु त्यावेळेस त्यांना खूप त्रास होत होता आणि तरी त्यातून आम्ही त्यांना धीर देत होतो. आणि मग शेवटी शेवटच्या काही दिवस त्यांना खूपच त्रास झाला. आणि ह्या गोष्टी तुम्हाला एक अपडेट म्हणून सांगतो की कारण खूप सारे मंडळी आपले रेग्युलर व्हिडिओज बघणारे आहेत, आपले घरचे सदस्य अशा प्रकारे आपले व्हिडिओ बघतात, तर त्यांना ह्या गोष्टी म्हटलं कळूया. कारण की आम्ही आमच्या कॉन्टॅक्टमध्ये असणारे जे काही मंडळी आहेत, ज्यांचे नंबर आमच्याकडे सेव्ह आहेत, त्यांना स्टेटसच्या माध्यमातून आम्ही जर ठेवलं तर त्यांना कळलं असेल की मामी आपल्यात नाही आहेत. परंतु भरपूर सारे मंडळी आहेत जे आपले व्हिडिओ बघत असतात. गेल्या 5-6 वर्षापासून आपण तुमच्यापर्यंत खूप साऱ्या गोष्टी दाखवल्यात, मामी त्यामध्ये दिसल्या आहेत, मामींचं सगळी स्टोरी माहिती आहे. त्यांना ह्या गोष्टी माहिती सांगाव्यासाठी आम्ही हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. मामींनी अगदी त्यांच्या गेल्या काही वर्ष, खूप सारी वर्ष त्यांनी दुःख पण सहन केलेलं आहे. कारण की त्यांचे पती म्हणजे सासरे भाऊ माझे जवळजवळ एक 30 एक वर्षापूर्वी देवाघरी गेले. तिथपासून त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलींचा सांभाळ केला. त्यांना मुलं नाही, 2 मुलीच. तर मामींनी त्यांच्या मामांच्या पश्चात पूर्ण त्यांचा सांभाळ केला, खूप कष्ट केले, हलाखीच्या परिस्थितीमध्ये त्यांना मोठं केलं. मग त्यांना आता कुठेतरी सुखाचे दिवस अनुभवायला मिळणार होते, ते पण त्यांना आता ते जास्त दिवस नाही ते उपभोगता आले. कारण की आम्ही आता काही 4-5 वर्ष तुम्ही बघितलं असाल की थोडंसं आमच्या घर किंवा प्रपंच थोडासा आर्थिकदृष्ट्या आम्ही व्यवस्थित होत असताना त्यांनी सुद्धा काही गोष्टीचा आनंद घेतला. आम्ही त्यांना द्यायचा प्रयत्न करत होतो, परंतु काय माहिती देवाची इच्छा काय असेल, तर त्यात आपल्यात नाहीत. खूप दुःख होतं की ह्या गोष्टी आता ह्यातनं बाहेर पडण्यासाठी तेजल, वर्षा ह्यांना थोडासा वेळ पण जाईल, परंतु त्यांच्या खूप साऱ्या आठवणी आहेत त्यांच्यासोबत. लहानपणीच्या काही त्यांच्या आठवणी असतील, खूप साऱ्या गोष्टी त्यांनी सहन केलेल्या आहेत. या गोष्टी सहजासहजी काही दिवसात लगेच जाणार नाहीत, परंतु त्यातल्या त्यात आम्ही बाहेर पडायचा त्यातनं नक्की प्रयत्न करू. काही दिवस आपल्या आता व्हिडिओ येत नव्हते, त्याचं मागचं कारण तुम्हाला समजलंच, परंतु पुढे जाऊन बघूया कसं काय, कारण आपले खूप सारे मंडळी बघत आता जे आपले व्हिडिओ पडत होते त्यावेळेस बोलत होते की तुम्ही दिवसातनं एक तरी व्हिडिओ 4-5 मिनिटाचा करून आम्हाला अपडेट देत राहा. परंतु ते शक्य नव्हतं ना, आम्हाला असं मन पण करत नव्हतं की व्हिडिओ कराविषयी. पण शेवटी आता बघूया पुढे जाऊन कसं एक दिवसाआड किंवा 2 दिवसाआड असे आम्ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत एखाद दुसरी कुठली तरी घेऊन येत राहू. कारण खूप सारे मंडळी आपली वाट बघत असतात व्हिडिओची आणि त्यांचे एक असे घनिष्ठ संबंध झाले, त्यामुळे ते आपल्या व्हिडिओची वाट बघतात. तर बघूया आता कसं काय. तर मामीने खूप सारी शेती पण केलेली आहे, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. काकड्या, तवशी, गुजवलं, त्यानंतर मग भेंडी, पावशा, चवळी, नाचणी केली, भातशेती खूप सारी केली, ते तर आम्हालाच करावं लागणार आहे. एक 1.5 महिन्यापूर्वी त्यांना जरा पण अशी कल्पना नव्हती की अशा प्रकारचं काही होईल, कारण की लावणी त्यांनी स्वतःहून केलेली आहे. म्हणजे विचार करा, त्यांना एवढा आजार असा असताना पण त्यांना एवढं वाटलं नाही की काय असं पुढे जाऊन होईल 1-1.5 महिन्यात. लावणी करेपर्यंत जुलैच्या मिडपर्यंत काय अगदी ऑगस्टपर्यंत पण त्या सर्वाईव्ह करत होत्या. म्हणजे जास्त काही त्रास एवढा होत होता, पण त्यांनी आम्हाला असं सांगितलं नाही की मला खूप त्रास होतो वगैरे. तर त्याच्यामुळे ते थोडंसं लेट पण झालं. आणि गावाकडची माणसं आहेत तर त्यांना अशा आजारांची कल्पना नसते. ते छोट्या मोठ्या अशा औषधं घेतात डॉक्टरकडे जाऊन आणि टेम्पररी औषध घेऊन त्यांना वाटतं बरं झालं आहे. तर ही अशी गावाकडे जी काही जुनी जाणती माणसं आहेत तर त्यांच्यापर्यंत अशा आजारांचं गांभीर्य माहीत नसतं किंवा अशा प्रकारचा आजार होऊ शकतो याची जरा पण कल्पना नसते. त्याच्यामुळे त्यांना या गोष्टी कळल्याच नाहीत. जेव्हा त्यांना असं समजलं म्हणजे त्यांना त्रास होत होता त्यावेळेस स्वतः म्हणायचं मला हे अगोदर चांगल्या ठिकाणी दाखवून आपण गेलो असतो तर मी तुम्हाला सांगितलं असतं तर मग आपल्या झालं असतं. त्यांना स्वतः नंतर पश्चाताप होत होता, परंतु सुरुवातीला त्यांनी असं अगदी त्यांना वाटलं नॉर्मलच काहीतरी असेल, त्यांनी सांगितलं नाही सगळ्या गोष्टी. पण शेवटी त्यांना खूप त्रास होत होता आणि आम्ही त्यासाठीच साक्रीत थांबलेलो. पण आता पुढचे काही दिवस इकडेच थांबू, कारण शेती वगैरे आहे. नंतर मग शेती झोडणी, कापणी, झोडणी, मळणी सगळं आहे, त्यामध्ये खूप टाईम पण जाणार आहे. मुलांची शाळा आता सगळं सगळं ते तारेवरची कसरत आहे. आईने पण शेती केलेली आहे आमच्या गावी, ते तिला पण आता बोलवणं आहे. खूप साऱ्या गोष्टी आता आहेत, त्यात आम्ही असं अडकल्यासारखं वाटतंय. ते कसं सॉल्व्ह करायचं आता यासाठी आम्हाला मार्ग काढायला लागेल त्यातनं. तुमच्या सगळ्यांचे सपोर्ट, पाठिंबा, सपोर्ट असंच राहू द्या. आणि जसं आमचं त्यात आपण प्रेम करतो तसं प्रकारचं प्रेम राहू द्या. आम्ही यातनं बाहेर पडायचा नक्की प्रयत्न करू. तुमच्या सगळ्यांचं एक ब्लेसिंग्स असतील तर आम्ही यातनं नक्कीच बाहेर पडू. खास करून वर्षा तेजलला यातनं थोडासा वेळ लागेल बाहेर पडायला, परंतु आम्ही त्यातनं बाहेर पडायचा नक्की प्रयत्न करू. तर हा एक व्हिडिओ जस्ट तुमच्यापर्यंत एक अपडेटसाठी होता. तुम्ही स्वतःची, परिवाराची, आपल्या सगळ्यांची काळजी घ्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.